प्रदूषणमुक्त आणि पर्यावरण संतुलित हरित नाशिकसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार मंत्री पंकजा मुंडे नाशिक दिनांक दोन नाशिकला स्वच्छ सुंदर आणि पर्यावरणपूरक नैसर्गिक सौंदर्ययुक्त वातावरण लाभलेलं आहे हे वातावरण अबाधित राखण्यासाठी सगळ्यांचे सहकार्य आवश्यक असून प्रदूषणमुक्त आणि पर्यावरण संतुलित हरित नाशिकसाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन राज्याच्या पर्यावरण आणि वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रादेशिक विभाग नाशिक यांचे पर्यावरण आणि वातावरणी याबद्दल पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या परी उपस्थितीत आढावा बैठक झाली यावेळी आमदार सीमा हिरे आमदार देवयानी फरांदे महाराष्ट्र भू प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ठाकणे उपसचिव तांत्रिक डॉक्टर राजेंद्र राजपूत उप प्रादेशिक अधिकारी प्रशांत गायकवाड जळगाव उपप्रादेशिक अधिकारी करणसिंग राजपूत धुळे उपप्रादेशिक अधिकारी प्रवण पाकले अहिल्यानगर उपप्रादेशिक अधिकारी चंद्रकांत शिंदे वैज्ञानिक अधिकारी सुरेश माई यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे की कोणतीही प्रक्रिया न करता सांडपाणी किंवा थेट गटारांमध्ये किंवा नजीकच्या नद्यांमध्ये सोडले जाते त्यामुळे जलप्रदूषण मोठ्या प्रमाणावर होत असून स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात हो येते त्याचप्रमाणे वायू प्रदूषण आणि धुराड्यामधून निघणाऱ्या विषारी धुरामुळे हवामानात प्रदूषण होते आहे प्रदूषण नियंत्रण नियमांचे उल्लंघन करणाऱ्या आणि दोषी आढळणाऱ्या कंपन्यांविरोधात योग्य ती दखल घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा सूचना मंत्री पंकजा मुंडे यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या आहेत औद्योगिक आणि महानगरपालिका परिसरात नागरिकांकडून विविध प्रकारच्या तक्रारी प्राप्त होतात त्या अनुषंगाने संबंधित यंत्रणांनी प्रदूषण नियंत्रण पर्यावरण संरक्षणावर भर देऊन स्थानिक नागरिकांच्या सुदृढ निरोगी आयुष्यासाठी आरोग्यासाठी नदी प्रदूषण कमी करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात याव्यात अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव डॉक्टर अविनाश ठाकरे यांनी म्हटलं आहे या की प्रदूषण मंडळाच्या माध्यमातून नागरिकांना प्रदूषणमुक्त वातावरण देण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील तसेच उद्योजकांनी प्रदूषण कमी करण्यासाठी पर्यावरणपूरक प्राधान्याला उद्योगांना प्राधान्य देण्यात यावे असे आवाहन त्यांनी केलं आहे तसेच प्रादेशिक अधिकारी प्रशांत गायकवाड यांनी प्रदूषण मंडप क्षेत्रातील प्रदूषण सांडपाणी आदीबाबत केलेल्या उपाययोजनांबाबत स्लाइडद्वारे माहिती दिली